हाय, हॅलो, नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो, दादांनो. तर आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर बघा, आमचा संस्कार आलेला आहे आता शाळेतून. छकुल नाही आणलं रे? कुठं आहे? बघा, कारण आज आहे ना त्याचे NCC code होता, म्हणजे NCCचा ड्रेस खाकी घालून जायचा होता, तर तो खाकी घालून गेला होता. आता आलेले दोघं पण. आता वाजलेले 4. तर आता आम्हाला थोडंसं बाहेर जायचं आहे. तर आता हे आलेले आहेत, आता दोघं जण आवरून घेत्यात पटक्यास. चला, कपडे बिपडे बदलून घ्या.
गुलाबजामुन खायचे आता, गुलाबजामुन.
गुलाबजाम खायचे म्हणतात.
अयो,
आई. असे काय चंदा केलाय त्याचा?
मी नाही केली, ते आजीने तसंच आणले, मी काय करू?
बरं, घ्या ना आवरून, चला.
नको, आता गुलाबजामुन.
इकडं गुलाबजाम खाण्याचं काम चाललेलं आहे आता. इकडं आयुष पण आलेला आहे. बघा, आयुषला पण द्या रे एक एक, दीदीला, आयुषला.
मला दे आधी.
आयु, ते कपड्यांच्या पडतंय सगळं. चल, कपडे बदलून घे लवकर, चल. आयुषला दे एक, दीदीला दे एक.
अर्धा अर्धा दे ना मग.
आवर, चल लवकर, जायचंय आपल्याला. आवरा आवरा पटापटा, उशीर ना करू.
धर धर धर.
घे.
अर्ध धर ना, पाक सांगते.
अंगावर नका सांडू दादा, NCCचे कपडे खराब होत्यात.
धर सोड, पाक पी.
तिला दे ना, दीदीला दे.
संपलं.
संपलं का?
त्याच्यातला.
किती होते? दोन चार.
दे दीदीला.
मला दे ना त्याच्यातला अर्धा.
काय ग?
काय नाही होत, धर दीदी. पाचशे. तू ए, एवढंच.
पाक आहे ना.
तेवढंच खा.
युनीला तोड आणलंय.
आपण बनवू गुलाबजांबू. बरं, आता आवरून घ्या, चला, कपडे बिपडे बदलून घ्या, हात धुवा. ई गुलाबजांबू खाल्ले नाही कधी.
मम्मी, ए मम्मी, तुला देऊ का? पण आता नाही राहिल्या.
नको मला, तुम्हीच खा.
खा माय, संपलं का अजून? का आता काय खायचं? संपलं.
चला, आवरा पटापटा.
एक चपाती काय ना.
बघा, छकू कशी भामटी झाली आता, तोंड दाबून धरलाय.
कांडी झाली आता.
कांडी झाली का? बरं, कांडी झाली तर तुम्हाला सांगू का आता मी, तिला आहे ना तिचा हिशोबच चुकला.
हिशोबच येत नाही.
पुसाजी आल्या होत्या ब्लाऊज न्यायला, साड्या होत्या त्यांच्या, काही ब्लाऊज होत्या आणि त्यांचं सगळं. तर पुसाजीचं पेमेंट होत होतं 610 रुपये आणि एक ब्लाऊज शिवला होता मी, म्हणजे असे वर त्याला फुल शूज होती आणि फुगा होता त्याला. तर ती बाई त्या ब्लाऊजची मी शिलाई 250 रुपये लावली, तर हिनी 250च्या ऐवजी 150 रुपये कॅल्क्युलेटर केलं बघा आणि मग 510 रुपये सगळं झालं. 510 रुपये. आणि मी आधी करून ठेवता तर 610 रुपये होत होतं आणि हिनी काय केलं, हिनी 250च्या ऐवजी फक्त 150च रुपये. म्हणजे 150 आणि 250 यातला फरकच समजला नाही आहे ना. आणि आता बघा कशी भामटी झाली.
आता झाली कांडी. शाळेत कशाला जाती वय? कौलं बोकांडी घ्याय जाती का वय गय चाठळ हिशोब अशी करी ती. तर बघा असा प्रॉब्लेम झाला सगळा. तर चला काय नाही होईन सगळं जिथल्या तिथं. चला घे आवरून चल, पप्पा काय म्हणतात बघ, मग जायचं असलं तर आवरा. तर बघा सगळं आवरून बिवरून आता 6 वाजलेले तर उशीर झालाय.
पाणी राहू द्यावा का? आण चको आण ना पाणी पाणी.
आजीला कुठं पाणीला काय आता पण ताण लागणार आहे का?
गाडीत पाणी लागत एखादी आण बाई मला.
हा तर आहे ना तुम्हाला सांगायची आनंदाची बातमी. तर आमच्या छकूच्या पप्पांनी गाडी घेतलेली आहे बघा. तर जुनी आहे पण मस्त आहे, भारी आहे. आता आम्ही चाललेलो आहे देवाला,
पाणी नाही करे, पाणी मार ना.
स्वामी समर्थाला चाललेलो आहे. तुम्हाला तेच सांगायचं होतं. तर चला आमच्या ड्रायव्हरला अजून गाडीला येत नाही आहे, त्याच्यामुळं राहुल घेतलेले आहेत आम्ही सोबत. तर बघा राहुल गाडी घेते ते. चला आता नेमकं आम्ही कुठं जातोय ते तुम्हाला सांगतो. स्वामी समर्थालाच चाललोय, पण गावात चाललोय का आणखी न दुसरी कुठं चाललोय गेल्यावरती दाखवते. तर चला त्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू करा. जे कोणी नवीन आला असेल त्यांनी, जे कोणी व्हिडिओला नवीन आले असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा आमची गाडी कशी येते. तर चला.
आम्हाला कोणाला माहीतच नव्हतं का नाही का, म्हणजे ते आम्हाला म्हणलेच नव्हते का गाडी घ्यायची का काय. त्यांनी अचानक गाडी घेऊन आले, पण आम्हाला देवाला गाडी घेऊन जायला बनलंच नाही. आम्ही कुठंच गेलो नाही देवाला. तर म्हणून आज आम्ही म्हणलं चला देवाला जाऊन येऊ. मुलं शाळेतून आल्यावरती म्हणलं चला आपण पहिलं आता देवदर्शन करू आपल्या नव्या गाडीमधून. म्हणजे जुनी तशी, पण आमच्यासाठी ती नवीच आहे.
लय तीन बस आहेत पुढं, दोन पाच माणसं फक्त हा ना.
एवढी माणसं काय काय
छकूची एंट्री डायरेक्ट डायरेक्ट पुढं झाली बघा.
भारी गाडी ना.
एवढ्या माणसाचं बरोबर माफी.
तर बघा आमची पूर्ण फॅमिली बसती ह्या गाडीमध्ये.
नाही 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 रे, अजून नाही.
फक्त गावातली फॅमिली नाही आहे आमची, आमच्यासोबत आम्ही फक्त माळ्यातले माळ्यातले येतं.
हा,
आयुषला पण आमच्या सोबत घेतलंय आम्ही बघा.
नाही नाही, <laughs> येणार आहे.
आयुष काय रे, आयुष काय बोलत नाही.
नाही
अहो तिकडे.
तर चला पार्किंगच किती आहे बघा.
तर आम्ही आलेलो आहे माळकूपला. बघा इकडं खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती का माळकूपच्या स्वामी समर्थांना जायचं म्हणून. खूप मोठा.
बघा इथं आल्यावर कोण भेटलंय आम्हाला, आत्याबाई. भक्ती कधी आले तुम्ही?
आज तुम्ही यायचे होते मग आलोय.
हा काय आम्ही यायचे म्हणून आले काय तुम्ही?
तुम्ही नाही सांगते पण मला.
अरे वा, चल चल.
चला ना पडा.
बघा खूप गर्दी आहे.
मंदिर बंद केलंय.
स्वामी पाठीशी रे अतर्क्य अवधूत हे स्मरण अशक्य शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्त प्रारब्ध घडविली माया, आज्ञे विना कारणारी ज्याला परलोकी.
तर बघा, आरती आमच्या हाती लागली. आम्ही आरती पण घेतली बघा, आमची आरती पण झाली. आणि इथं दर गुरुवारी एवढे लोक येतात आरतीसाठी आणि महाप्रसादासाठी. तर बघा, इतकं छान आहे इथं, इतकं मस्त वाटतंय बघा.
आपण सर्व स्वामी भक्त, स्वामी सेवक आहोत. सर्वांनी स्वामींची सेवा या ठिकाणी करा.
तर बघा, आत्ता वाजलेले 10 आणि आम्हाला यायला 10 वाजले बघा तिथून यायला, कारण इतकी गर्दी होती ना, पार्किंग पण इतकी होती, तर गाडी काढताच येत नव्हती. तर कशी कशी आम्ही ती गाडी तिथून काढली आणि हे झालं. आणि इतकी गर्दी होती तर आमचं आहे ना आतमधून दर्शन पण नाही झालं, कारण की आहे ना गर्दीच इतकी होती. तर आम्ही जर लाईनला जर उभा राहिलो असतो ना तर कंप्लीट आम्हाला घरी यायला 12 वाजले असते. तर मग मी म्हणलं यांना का जाऊ द्या, आपण नंतर परत असं मधीच जाऊ, गुरुवारी न जायच्या अगोदर, म्हणजे गुरुवारी नाही जायचं, असं मधीच कधीतरी एक दिवस जाऊ आणि मग मग तेव्हा निवांत दर्शन होईल, कारण की गुरुवारच्या दिवशी इतकी गर्दी असती ना, तर म्हणजे लय गर्दी असती तिथे ना, म्हणजे असे लोक आहे ना पंक्ती घालतात गुरुवारच्या दिवशी, म्हणजे दर गुरुवारी ना पंगत असती, तिथं जेवण असतं महाप्रसाद. तर आज पण होता, आम्ही महाप्रसाद घेऊन आलो. आणि दर गुरुवारी पंगत असती, म्हणजे 2027 सालापर्यंत आहे ना पंक्ती बुकिंग झालेल्या आहेत बघा. तर इतकं भारी मस्त वाटतं ना तिथं माळकूपला, खूप छान आहे. आणि स्वामी समर्थाचं केंद्र तिथलं इतकं छान आहे, स्वामींची मूर्ती पण इतकी मस्त आहे ना, तर असं वाटतं का तिथंच राहावा, तिथंच बसावा, इतकं छान आणि इतकं मस्त आहे ना तिथं, म्हणजे लय भारी. तुम्ही पण कधीतरी जा माळकूपला आणि स्वामींच्या दर्शनाला. खरंच आपण म्हणतो ना माझे स्वामी माझे स्वामी, तसे खरंच माझे स्वामी तिथं, म्हणजे खरंच असं वाटत होतं का खरंच तिथं माझे स्वामी येतं. आणि खरंच तिथं म्हणजे असं वाटत होतं साक्षात तिथं स्वामी येत. आणि स्वामींची मूर्ती अशी होती जसं काय असं वाटत होतं स्वामी स्वतः आपल्याला आपल्या संग लगेच बोलतील अशी होती. मी थोडी लांबूनच पाहिली, एकदम जवळ दर्शन नाही झालं. पण म्हणलं चला आता आपण एक दिवस आहे ना, आम्ही दोघंजण एक दिवस परत जाणार आणि मस्तपैकी म्हणजे स्वामींचं असं जवळून दर्शन घ्यायची माझी एक इच्छा आहे आता परत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? तर लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.